मी आणि माझे काही मित्र संध्याकाळचे क्रिकेट खेळाक आमच्या मैदानावर गेलो होतो. पण आमच्या मैदानाकच लागान एक स्मशान होता, ज्यामुळे घरचे आमका सांगायचे की ते संध्याकाळचे थांबा नको. पण एक दिवशी खेळता खेळता कधी संध्याकाळ होऊन गेली ताच आमका समजला नाही. पण घराकडे येत असताना जो काय प्रकार मैदानावर आमका अनुभव गावलो त्या प्रकारान आमची तर चांगलीच झोप उडान गेली. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आजचो ह्यो जो अनुभव हा तो आपले सबस्क्रायबर यश साखरे यांनी आपल्याक पाठवल्यानी हा. तुमच्याकडे जर असे काही भयंकर अनुभव असतील तर ह्या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की ते अनुभव पाठवा, म्हणजे त्यावर मी असे गोष्टी बनवेन. आणि आपली टी शर्टांची वेबसाईट तुम्ही बघूक नशाल तर नक्की बघा. आणि कोणाक जर गणपती विशेष टी शर्ट हवी असतील तर या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की मेसेज करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, मी यश. आज मी तुमका मी स्वतः अनुभवलेलो एक भयंकर अनुभव सांगतोय. गावाकडे क्रिकेट खेळताना ह्यो अनुभव आमकां इलो होतो. मी एका गावात रावतय आनी थंय माझे काही मित्र होते. त्यातले खास मित्र म्हणजे अजय, चेतन. तर आम्ही सगळेजण क्रिकेट खेळासाठी एका मैदानावर जायचो. पण ताजं मैदान होता त्या मैदानाकच लागान गावचा स्मशान होता, ज्यामुळे माझी आजी नेहमी म्हाका म्हणायची, अरे थंय मेल्यानू खेळाक जावं नको, ते बाजूक स्मशाना, तुम्ही संध्याकाळचे थंय खेळतास आणि काहीतरी मग बरा वाईट झाला तर मग काय करतलास. जुनी लोकां ह्या सगळ्याक खूप घाबरायची, ज्यामुळे आजी जेव्हा जेव्हा ह्या माका बोलायची त्यामुळे मी ता सगळा एकदम हसण्यावारीत न्यायचंय आणि आजीची टिंगल उडवायचंय. आजीक म्हणायचंय की काय आजी आहे, स्मशान असला म्हणून काय थंय थोडीच भुतां असत, असा काय नसता. एक दिवशी असो काय प्रकार माका थंय अनुभव गावलो ज्यामुळे आजयेची ही सगळी वाक्या माका चांगलीच आठवली. आता ह्यो नेमको काय प्रकार होतो तो मी तुमकां नीट सांगतय. झाला असा, मी आणि माझे काही मित्र थंय खेळाक जायचो. तर नेहमीसारखे आम्ही थंय खेळाक गेलो होतो. आता ह्या मित्रांमध्ये आमचो एक असो मित्र होतो जो सुट्टीच्या दिवसातच गावाक यायचो, ज्याचं नाव होता मोहन. तो मुंबईत रावायचो आणि मे महिन्याच्या सुट्टीक, दिवाळीच्या सुट्टीक तो गावाकडे यायचो. तेव्हा तो अधूनमधून आमच्यासोबत खेळायचो सुद्धा. त्याच्याशी सुद्धा आमची चांगली मैत्री होती. तर एक दिवशी झाला असा, आम्ही शाळेवरसून घराकडे इलो आणि घराकडे इल्यानंतर चहा वगैरे पिऊन झालो आणि लगेचच आम्ही गावच्या मंदिराकडे जमलो, कारण आमचा क्रिकेट खेळाचा ठरला होता. बाहेर पडताना ह्या वेळेक सुद्धा आजीन म्हाका विचारल्यान की खंय जातं, तेव्हा मी आजयेक ह्याच सांगितलंय की क्रिकेट खेळाक जातय.
आणि नेहमीप्रमाणे आजी माका ह्याच म्हणाली की संध्याकाळपर्यंत थांबा नको हा, बाजूक स्मशाना. ह्या वेळेक सुद्धा मी तिच्याकडे दुर्लक्षच करून क्रिकेट खेळाक गेलय. मंदिराकडे सगळे आम्ही जमलो. अजय अजून इलो नाही होतो. पाच दहा मिनटं आम्ही वाट बघितलो. काही वेळान तो इलो. मग आम्ही सगळे बॅट बॉल आणि स्टंप वगैरे घेऊन त्या मैदानावर गेलो. मैदान गावच्या सड्यावर होता आणि बाजूकच स्मशान, पण शक्यतो आम्ही थंय कधी जायचो नाय. बघता बघता आमचो थंय क्रिकेट खेळाक सुरू झाला. दोन टीमी पडले, साधारण दहा ते अकरा जण होते. माझी टीम वेगळी होती आणि चेतनची टीम वेगळी होती. आमचो खेळ सुरू झालो. सगळा काही एकदम व्यवस्थित चालू होता. दोन तीन मॅची पार पडले आणि खेळण्याच्या नादात कधी संध्याकाळ झाली ताच आमकां समजला नाय. नेहमी आम्ही सातच्या आधी घराकडे निघान जायचो, पण त्या दिवशी नेमको चेतन आणि एका मित्रासोबत त्यांचे काहीतरी वाद झाले आणि वादावादात त्यांचा एकमेकांशी पैज लागली. बघूया माका तू हरवून दाखव, मग तुका मानला. बघता बघता त्या दोघांमध्ये अशी पैज लागली की एक एक ओव्हरची मॅच होतली, जो जिंकात तोच खरो असा काहीसा त्यांचा सुरू झाला आणि आम्ही सगळे त्या दोघांची मजा घेत होतो. पण त्या सगळ्याच्या नादात कधी संध्याकाळचे सात वाजून गेले ताच समजला नाही. मग त्यानंतर एक ओव्हरची मॅच सुरू झाली आणि पहिल्याच बॉलाक एक षटकार पडलो आणि नेमको तो बॉल स्मशानाच्या दिशेन गेलो. जसे आम्ही त्या स्मशानाकडे बघतो तेव्हा आमकां थंय कोणतरी पळत येताना दिसला. पहिल्यांदा आमकां कळाक नाही की तो कोण हा. आमच्याच वयाचो कोणतरी पोरगो होतो. जेव्हा आम्ही नीट निरखून बघितलं तर तो तर मोहन होतो. मोहन का अचानक त्या स्मशानाच्या दिशेन पळत येताना बघून सगळेजण चकितच झालो की अरे मोहन हय कधी इलो, कारण तो मुंबईक रावायचो आणि मी सांगितल्याप्रमाणे तो सुट्टीच्याच दिवसांमध्ये यायचो. मग अचानक तेका थंय बघून सगळेजण चाटच पडले. पण बघता बघता तो इलो आणि त्यांनी तो बॉल आमच्याकडे भिरकावल्यान. सगळेजण म्हणाक लागले, अरे मोहन, अरे यो मोहन ना, कधी इलो यो. सगळेजण तेका हाक मारूक लागले. पण तेवढ्यात तो पळत परत स्मशानाच्या दिशेन गेलो आणि त्या झाडीत खंय तो नायसो झालो. ता बघून आम्ही आपले म्हणालो की ह्यो काय प्रकार हा, ह्यो मोहन आता इलो आणि पळत कशाक गेलो. तसे काही जण म्हणाले, अरे ह्यो कदाचित गावाक इलो आसतलो आनी आमकां सगळ्यांका असो घाबरोवंक इलो हा. म्हणून आमी म्हटलो की ठीक हा, एका लपान दे, बघूया किती वेळ लपता. आमची पुढची मॅच सुरू झाली. परत एकदा एक षटकार पडलो. तो बॉल सुद्धा त्या स्मशानाच्याच दिशेन गेलो. तेव्हा सुद्धा पळत पळत मोहन भायर इलो. तेणी बॉल घेतल्यान आमच्याकडे भिरकावल्यान. तेव्हा आम्ही तेका आरडान सांगितलं सुद्धा, अरे कशाक लपतं, ये हय ये, दिसलं आमकां. ह्या वेळेक सुद्धा तो बॉल फेकून परत स्मशानाच्या दिशेन पळान गेलो. तेव्हा मात्र आम्ही म्हटलो की आता एका जाऊन बघूया अशें म्हणान ती मॅच आमची थंयच रद्द झाली आनी आमी सगळेजण त्या स्मशानाच्या दिशेन जावंक लागलो आनी थंय जावन ह्यो नेमको खंय लपलो हा तो शोधूंक लागलो.
आतमध्ये गेल्यानंतर आजूबाजूक आम्ही सगळीकडे बघितलं, पण मोहन काय आमका सापडा नाय. खंय नेमको लपलो होतो ताच आमका समजला नाय. लय शोधलं, बघता बघता साडेसात झाले, अंधार पडाक लागलो. शेवटी मग सगळेजण म्हणाले की मरांदे, घराकडेच गेलो असतलो असो विचार करून आम्ही मग शोधूचा सोडून दिलो आणि घराकडे जाऊक लागलो. सगळेजण आपापल्या घराकडे जाऊन पोचले, पण आमच्या मनात तोच प्रश्न होतो की मोहन इलो कधी आणि ह्यो असा कशाक करता, ह्या आधी असा कधीच झाला नाही होता. पण सगळे आपले पोर म्हणाक लागले की उगाच आमका घाबरवक बघता, उद्या सकाळी बघूया, उद्या सकाळी त्याच्या घराकडे जाऊन भेटाया असा काहीसा आमचा ठरला. त्यामुळे सगळेजण आपापल्या घराकडे गेले. जेवण वगैरे झाला, सगळेजण झोपले. आणि पुढच्या दिवशी जेव्हा सकाळ झाली तेवढ्यात अचानक गावात मोठमोठ्यान आवाज येऊक लागले. कोणतरी रडत होता, सगळी गाजाबाजा चालू झालो. ता ऐकान आम्ही सगळेजण गेलो आणि नेमका काय झाला तर बघूक लागलो. बघता बघता एक एक करून गावकरी ते जमा झाले आणि त्या ठिकाण होता मोहनचा घर. मोहनच्याच घरासून ह्यो सगळो आवाज येत होतो. त्यामुळे आम्ही आपले घाबरत घाबरत थंय गेलो आणि थंय जाऊन बघतो तर आमका थंय जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून आमच्या तर पायाखालची जमीनच सराकली. थंय गेल्यानंतर आमका समजला की मोहन ह्या जगातच नाया. मोहनचं मृतदेह घराच्या अंगणात ठेवलेलं होतं. ता बघून आमचे हातपाय थरथर कापाक लागले. मोहन का काय झाला, काल तर ह्यो इलो होतो. सगळेजण एकदम गप्प, कायच कोण बोलत नाही होता. बघता बघता आम्ही आपले अजून आतमध्ये गेलो आणि काय नेमको प्रकार घडलो या आजूबाजूक आम्ही चौकशी करूक लागलो. त्या दरम्यान जा काय आमच्या समोर इला त्या ऐकान आमच्या अंगार अक्षरशः काटोच इलो. थंयच्या एका काकाने आमकां सांगितल्यानी की मोहनचो एका अपघातात मृत्यू झालो. अपघात खूप भीषण होतो. काल संध्याकाळी साडेपाचाकच त्याचो अपघात झालो आणि जागीच तो ठार झालो. ता ऐकान आमची तर बोबडीच वळली. काल संध्याकाळी साडेपाच वाजता जर त्याचो मृत्यू झालो, तो पण मुंबईत, तर साडेसात वाजता संध्याकाळी आमका तो मोहन कसो काय दिसलो? ता सगळं ऐकान सगळे पोर पूर्णपणे चाटच पडले. काय करायचं ता समजत नाही होता, कारण सगळ्या जणांनी किमान दोन वेळा मोहन का त्या स्मशानाकडे बघितल्याने होता आणि ह्यो भास बीस अजिबात नाही होतो. ह्या सगळा घडल्यानंतर कोणाकच काय सुधारला नाही. बघता बघता मोहनचे अंतिम विधी पार पडले आणि तेका त्या गावच्या स्मशानाकडे नेल्यानी आणि सगळे अग्नी वगैरे दिल्यानी.
ता सगळा झाल्यानंतर मी माझ्या आजयेकडे गेलोय आणि आजयेक ह्यो सगळो प्रकार सांगितलंय. ता ऐकान आजी घाबरली, पण तिने माका सांगितल्यान की तू जास्त घाबरा नको, असे प्रकार घडतात, कारण मोहनचो जीव ह्यो गावाकडेच होतो आणि जेव्हा जेव्हा तो गावाकडे यायचो तेव्हा तेका क्रिकेट खेळाक खूप आवडायचा. तो आवडीन आमच्यासोबत खेळायचो. कदाचित त्याची इच्छा असावी म्हणून तो मृत्यूनंतर देखील थंय इलो होतो आणि तुमकां सगळ्यांका तो दिसलो. पण तेव्हा जर आमकां ह्यो सगळो प्रकार माहिती असतो तर आमी थंय आंगच काडला असतो. पण ह्या सगळ्यानंतर आम्ही सगळेजण खूपच घाबरलो. आतापर्यंत आजी वगैरे सांगायची की स्मशानाकडे जाऊ नको, पण त्या संध्याकाळी तो जो काही प्रकार घडलो त्या प्रकारान मात्र आमच्या सगळ्यांची तनतनली. तेव्हापासून आमचा त्या मैदानात क्रिकेट खेळणंच बंद झाला, कारण तो प्रकारच इतको भयंकर होतो की आमच्यापैकी कोणच त्या विसराक शकत नाही. ही गोष्ट पूर्ण गावात पसरली. गावकरी खूप घाबरले होते. पण त्यानंतर मोहन कधीच कोणाक खंय दिसलो नाही. त्याच संध्याकाळी आमकां त्या सात आठ पोरांका तो मोहन त्या स्मशानाच्या ठिकाणी दिसलो होतो. आता या काय म्हणायचा त्या देवाकच माहिती, पण ह्यो अनुभव मी आणि माझ्या मित्रांनी स्वतः थंय घेतलेलो होतो. माझो मित्र तर आमकां सोडून गेलो, पण त्याची आठवण मात्र ही कायम आमच्या लक्षात रावतली ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक शेअर करूक विसरा नको. आणि तुम्ही अजून ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.